T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
आमदार चेतनदादा तुपे यांनी विधानभवनात पुणे मनपात समावेश झालेल्या चौतीस गावांच्या शास्तीकराबाबतचा मुद्दा उपस्थित केला. याबाबत ते सातत्याने विधानसभेत बोलत आहेत. पुणे मनपात मांजरी, केशवनगरसह समाविष्ट झालेल्या गावात रहिवाशांनी घरे बांधली आहेत. ग्रामपंचायतीमधून मनपात समावेश झाल्यानंतर मात्र यांना अनधिकृत ठरवून शास्तीकर लावण्यात आलाय. याबाबत सभागृहाचं लक्ष वेधून घेत आमदार चेतन तुपेंनी पिंपरी चिंचवड मनपाच्या धर्तीवर पुणे मनपानं देखील या घरांवरील शास्तीकर माफ करावा असं त्यांच्या भाषणात सांगितलंय.
अध्यक्ष महोदय, पुणे महानगरपालिकेमध्ये चौतीस गावांचा समावेश झालाय. त्यातल्या माझ्या मतदारसंघातली केशवनगर, मांजरी, साडेसतरा ही तीन गावं आणि फुरसुंगी पासून तर येवलेवाडी आंबेगाव पर्यंतची अशी चौतीस गावं आलेली. या सगळ्या भागामध्ये अगदी गरीब लोकांनी छोटे छोटे प्लॉट घेऊन घरं बांधलेली आहेत. ही घरं ग्रामपंचायत असताना बांधलेली आहेत, ती महानगरपालिकेत गेल्यावर त्यांना अनधिकृत म्हटलं जातंय आणि या अनधिकृत घरांवरती मोठी शास्ती लावली जाते. तर ही शास्ती माफ करावी. पिंपरी चिंचवडच्या धर्तीवरती ही अनधिकृत बांधकामाची शास्ती माफ करून एक अमनेस्टीची स्कीम त्यासाठी आणली जावी अशी आमची आग्रही मागणी.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.